नमस्कार, आमच्यासोबत आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे वानाडोंगरी शहराध्यक्ष श्री नितेशजी भारती. सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, येणाऱ्या आता अ, ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, नगरात नगर नगर परिषद आहे, तर वानाडोंगरी हे एक अ, मोठा एक क्षेत्र मानला जातो या ग्रामपंचायत जम- आणि न- नगर परिषद वगैरेमध्ये. तर सर मला हे सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता अ, आपले इथे आमदार आपले भाजपचे समीरजी मेघे आहे, यांनी काय इथे कार्यक्षेत्रामध्ये काम केले आहे ग- ग्रामपंचायतमध्ये, जिल्हा परिषद, नगरात नगर परिषदमध्ये काय सांगाल?
येथील जे आता जे निवडून आलेले आमदार आहेत भाजपचे जे समीरजी मेघे, हे जे निवडून आले आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी काय विकास केला आहे काय नाही केलेलं आहे हे तर त्यांनाच ठाऊक असेल. पण नगर परिषदमध्ये त्यांची जी कमिटी बसलेली आहे यांनी विकासाच्या नावावर नुसतं भकास केलेला आहे. सर्वात जास्त जर करप्शन असेल तर वानाडोंगरी नगर परिषदमध्ये आहे. जनरली सामान्य जनतेची तिथे या पाच वर्षात सात वर्षामध्ये लूट झालेली आहे जेव्हापासून ही कमिटी आलेली आहे. साधारण साधारण जे सामान्य जनता आहे ते पूर्ण त्रासून गेलेली आहे. न समीरजी मेघे जे निवडून आलेले आहे पूर्ण विधानसभेमध्ये जर कॅल्क्युलेशन केलं आपण, महाराष्ट्रात जर आता राहुलजी गांधी यांनी ओपन केलेला जो पोल आहे एक लाख पस्तीस हजार बोगस मतदान हिंगणा विधानसभेमध्ये म्हणजे मिळालेलं आहे. जे एक लाख पस्तीस हजार बोगस मतदान आहे पूर्ण महाराष्ट्रामधून सर्वात जास्त जर बोगस मतदान आहे ना हे आपल्या हिंगणा विधानसभेमध्ये, त्या आधारे मेघे साहेब निवडून आलेले आहे. आणि जे आपले मुख्यमंत्री बसलेले आहे ते पण मला वाटते पहिले मुख्यमंत्री जे बोगस मतदानाच्या आधारे बसलेले आहे. तसेच वानाडोंगरी सेक्टरला जे मागच्या वेळेची जी निवडणूक झालेली होती त्यामध्ये सुद्धा बोगस मतदानाचा खूप मोठा वापर या वानाडोंगरी सेक्टरला झालेले होते. त्यामुळे भाजप वन साइड तिथं बसलेली आहे. जसे मेघे साहेबांचे जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या प्रत्येक स्टुडंटचं नाव ह्या वानाडोंगरी सेक्टरला आहे. तो कॉलेजचा स्टुडंट इथून गेल्यानंतर सुद्धा तो इथे स्टुडंटमध्ये असेल नसेल तो विषय नाही आहे, पण त्याचं नाव ह्या वानाडोंगरीच्या मतदार यादीमध्ये नोंद झालेलं आहे. मेघे साहेबांचे जितके एम्प्लॉय आहेत सर्वांचे नाव या मतदार यादीमध्ये नोंद झालेलं आहे. म्हणजे भाजप हे जे निवडून येत आहे हे फक्त बोगस मतदानाच्या यादीनुसार येत आहे, बोगस मतदानाच्या याच्यावर येत आहे, हे माझं मत आहे.
विकासाच्या नावावर काय कामं झालेली आहे, काय सांगाल?
वानाडोंगरीला जर आपण घुमलो, वानाडोंगरीला जर आपण बघितलं तर वानाडोंगरीमध्ये ज्या नगर परिषदमध्ये करोडो रुपयाचा फंडिंग आला आणखी गेला, त्या करोडो रुपयाच्या फंडिंगच्या नावाखाली फक्त यांनी फलक लागलेले आहे. आजी बघान तर फक्त फलक आहे, कुठे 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 रोडाचे उद्घाटन झालेले आहे, अजून रोड झालेले नाही आहे ना नाली झालेली आहे. करोडो रुपये तिथून काढण्यात आलेले आहे पण विकास काही झालेला नाही आहे.
यावेळी यावेळीच्या निवडणुकीला खूप सारे अ, म्हणजे उमेदवार आप उमेदवारी घोषित करत आहे. यावेळेस काय आपण यावेळेस उमेदवारीसाठी संभावित उमेदवार म्हणून इच्छुक आहात?
नाही नाही, उमेदवाराचे पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे. आमचा लढा ह्याच आहे की यावेळेस हे जे भ्रष्टाचारी नगर परिषदमध्ये बसलेले आहे यांना गाडणं आणखी नगर परिषदला लोकांना न्याय देण्यासाठी सत्ता परिवर्तन करणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकांची जी इच्छा आहे ते पूर्ण करणं गरजेचं आहे.
भाजपाची सत्ता असून भाजपाने आतापर्यंत काही विकास कामं केली नाही. वरून नगर परिषद, नगर नगराध्यक्ष आणि बाकीची कमिटी त्यांची पण आहे, पण विकासच्या नावावर शून्य काम, त्याच्यानंतर त्यांची कमिटी बसले बोगस काम आणि भ्रष्टाचार वाढत आहे. याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
जेव्हापासून दोन हजार अठरा पासून हे कमिटी अस्तित्वात आलेली आहे तेव्हापासून लोकांची लूट अक्षरशः टॅक्समध्ये असो, आर एलमध्ये असो की प्रत्येक कामामध्ये छोट्याशा छोट्या काम जर कोणी घेऊन तिथं गेला तर प्रत्येक गोष्टीला विषय बनतो देवाणघेवाणचा. म्हणून जनतेची जी लूट झालेली आहे ते कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. अक्षरशः वानाडोंगरी क्षेत्रातील आम जनता त्रासून गेलेली आहे यांच्यामुळे. त्यामुळे आमचाच विषय नाही आहे, सामान्य जनतेचा विषय आहे की यावेळेस भाजपला हटवणं गरजेचं आहे. म्हणजे विषय असा आहे की येणाऱ्या निवड विधान नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप हटाव वानाडोंगरी बचाव असा नारा लागण्याचे चांसेस शंभर टक्के आहे.
काय वाटतं आपल्या नगर परिषदमध्ये दलाल बसले असे लोकांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
शंभर टक्के वानाडोंगरी नगर परिषद अक्षरशः नगरसेवक म्हणजे काही काही नगरसेवक असे आहेत दलालीचे काम करतात, तिथे लोकांकडनं डिमांड करतात की इतके पैसे लागतात, असं काम करू तसं काम करू. हे नगरसेवक नाही, हे दलालीचे काम करत आहेत.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या काँग्रेस पक्षाकडून किती उमेदवार आपण लढवणार आहात, भाजपाच्या विरोधात काय सांगाल?
आता विषय असा आहे की वानाडोंगरी नगर परिषद हे खूप मोठं क्षेत्र आहे. त्यामुळे कसं आहे इथे जसं राहुल गांधीजींनी सांगितले की सर्व पक्ष सर्व महाविकास घटक पक्षांना घेऊन सोबत लढायचं, त्या तसंच काँग्रेस पक्षाची रणनीती हेच आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजप वर्सेस महाविकास आघाडी असा लढा देण्याचे संकेत दिसत आहेत.
विकासाच्या नावावर यांनी जे निवडणुकीमध्ये वोट घेतले, आतापर्यंत वानाडोंगरीमध्ये कोणकोणते विकास कामे बाकी आहे असं आपल्याला वाटतं?
इलेक्शनमध्ये पहिला यांचा मुद्दा होता की लोकांना रोज पाणी मिळेल. आज जवळजवळ सात वर्ष झालेले आहे, कमिटी सुद्धा बरखास्त झालेली आहे पाच वर्षानंतर, अजूनपर्यंत पाण्याचा कुठलाच विषय नाही आहे. त्यानंतर गावामध्ये नुसते गड्डे खोदून ठेवलेले आहे पाण्यासाठी. पाणी येणाऱ्या बाहेरून तलावावरून, त्या तलावापासून ते हिंगण्यापर्यंत कुठलीच पाईपलाईन टाकण्यात आलेली नाही आहे. तलावावरून पाणी हिंगण्यात येणार आहे, हिंगण्यातून पाणी येणार आहे आपला डॅमवरती प्लॅन्ट बनणार आहे, तो प्लॅन्टच्या अजून अस्तित्वात नाही आहे. प्लॅन्टमधून पाणी येणार आहे टाकीवरती, टाकी अजून बनलेली नाही आहे.
टाकीपासून जे पाईपलाईन गावात येणार आहे त्या पाईपलाईन पहिले टाकून गेलेलं आहे. जे सर्वात शेवटचं काम आहे ते सर्वात अगोदर करण्यात आलेलं आहे. म्हणजे अक्षरशः इलेक्शन तोंडावर असल्यामुळे ते लोकांना फक्त दाखवण्यात येत आहे की पाणी देऊ, पण अक्षरशः पाण्याच्या कुठलीच रूपरेषा अजून आखलेली नाहीये. पाणी पुरवठा मधून पहिल्या एक दोन वर्षामध्ये त्यांनी पाणी पुरवठ्यासाठी काहीतरी उपाययोजना करून लोकांना रोज पाणी मिळेल अशी काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. फक्त इथं विकास झाला तर नगरसेवकाचा, विकासाच्या नावावर लोकांना फक्त दिशाभूल केलेली आहे, लोकांची पिळवणूक केलेली आहे, लोकांची लुटमार केलेली आहे.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की ठेकेदारांकडून, ज्या ठेकेदाराला काम दिलं त्या त्यांच्याकडून नगरसेवकांनी आपलं घर भरलं.
आता अक्षरशः आता ते सांगावं नाही, पण नगरसेवकच सर्व विषय तिथे बनवत आहेत, नगरसेवकच सर्व काही घडवत आहे. न नगरसेवकाच्या माध्यमातून खूप करोडो रुपयाचा अल्पव्यवहार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, याचे पुरावे सुद्धा दिलेले आहे. या अगोदर मोर्चे सुद्धा काढण्यात आलेले आहे, आम्ही कलेक्टरला वारंवार तक्रार सुद्धा दिलेला आहे, पण कुठलाच विषय येत नाही. आता विषय असा आहे की गल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता त्यांची आहे, आमदार त्यांचे आहे. आम्ही जरी कलेक्टरला काही करायला गेलो तर वरतून प्रेशर येतात की कारवाई करा नको. आम्ही कुठेतरी दबाव तंत्रामध्ये बळी चाललेला आहोत. लोकांचे जे आवाज उठवण्याचा आमचा जो विषय आहे तो कुठेतरी दाबवण्याचा प्रयत्न इतर भाजपचे म्हणा किंवा स्थानिक जे लोकप्रतिनिधी म्हणा त्यांच्या माध्यमातून होत आहे.
बेरोजगाराचा विषय, आता एव एवढे युवक इकडे इथे बेरोजगार आहे, रोजगारांची काही आजपर्यंत सुविधा नाही आहे आणि भाजपा सरकार म्हणतात की लाखो युवकांना आम्ही रोजगार देऊ. वानाडोंगरीचे युवक, वानाडोंगरीच नाही, जिथले तिथले युवक आज बेरोजगार आहेत, त्यांच्या रोजगारासाठी जर आपली सत्ता जर बसली तर त्यांच्यासाठी काय एक पाऊल राहील?
वानाडोंगरीमध्ये जसं रोजगाराचा एक विषय आहे तर प्रॉपर नगर परिषदतर्फे काहीतरी अशी उपाययोजना करायला पाहिजे की जेणेकरून स्थानिकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे, ना की बाहेरच्यांना. अजून कुठल्याच प्रकारचं असं कुठलंच पाऊल नगर परिषदनं उचललेलं नाही आहे, ना इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी उचललेलं आहे. फक्त इथला विषय हेच राहते की आमचा विकास कसा होईल त्याच्याकडे सर्वांचा विषय आहे. सर्व जे काही निवडणूक लढली किंवा निवडून आलेल्या वानाडोंगरीचे त्यांना स्वतः माहिती आहे आपण कोणत्या पद्धतीने निवडून आलेला.
हिंगणा वानाडोंगरी हे एम I D C खूप मोठं क्षेत्र आहे, जिथे तिथे इथे कंपन्या मोठ्या याच्यानी मोठ्या कंपन्या इथे हिंगणा क्षेत्रामध्ये आहे आणि इथले युवक बेरोजगार, बाहेरचे लोक रोजगार घेऊन जात आहे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
आता हिंगणा एम I D C सर्वात मोठी एम I D C आहे, त्यानंतर आपल्या आशिया खंडातली बुटीबोरी एम I D C सर्वात मोठी आहे. पण अक्षरशः तिथे ड्युटी म्हणा की जॉब आहे नाही अवेलेबल, कारण की कुठलाच उद्योग नाही आहे. कुठलाही उद्योग आला तर भाजप सरकारच्या माध्यमातून सरळ डायव्हर्ट होतात गुजरातला. आता एअरबसचा आपला मिहानला प्रकल्प आला होता, तो गुजरातला डायव्हर्ट झालेला आहे. पण स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊन काहीतरी तो प्रकल्प थांबवला पाहिजे की आपल्या हिंगणा विधानसभेतला प्रकल्प आपण बाहेर कशाला जा, ह्या जर प्रोजेक्ट इथं झाला तर इथल्या हिंगणा विधानसभेतल्या लोकांना इथं रोजगार मिळेल, याच्यासाठी कुठला तरी विषय घ्यायला पाहिजे होता स्थानिक लोकप्रतिनिधी. पण कुठलाच विषय झालेला नाहीये. म्हणजे कुठेतरी अंडरटेकिंगमध्ये केंद्र शासित याच्यामध्ये काम करतात.
वोट चोरीबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
वोट चोरीचा सर्वात मोठा मुद्दा आहे, कारण की त्याचा धडा आम्हाला दोन हजार अठराला बसलेला आहे. अक्षरशः प्रत्येक नगरसेवक भाजपच्या, ज्याला कोणी ओळखत नव्हतो, जो पहिल्यांदा उभा आहे, ज्याचं काहीच अस्तित्व नाही आहे, असं एका प्रभागात नाही आहे, प्रत्येक प्रभागामध्ये भाजपचे नगरसेवक निवडून आले. कारण त्याला म्हणजे विषय असा आहे की बोगस वोट चोरीचा आहे, बाहेर राज्यातले मतदान, बाहेर ठिकाणचे मतदान किंवा हे कॉलेजच्या स्टुडंटचे मतदान, या आधारे हे नगरसेवक निवडून आलेले आहे ना. आता सुद्धा या विषय कसा असतो, कॉलेजचे स्टुडंटचे मतदान आहे तिथे, नगर निवडणूक आयोगाचे पण साठगाठ त्यांच्यासोबत आहे. निवडणूक आयोग सुद्धा जो इथले लोकप्रतिनिधी आहे भाजपचे, त्यांच्याच कॉलेजमध्ये निवडणुकीचे बूथ ठेवतात. म्हणजे त्यांचे कॉलेजचे मुलं त्यांच्या कॉलेजमधून निघून सर्व त्यांच्याच कॉलेजमध्ये मतदान करतात. म्हणजे कॉलेज पण त्यांच्याच, बूथ पण तिथेच, वोटर पण तिथलाच, असे सिस्टम चालू आहे. त्याला कुठेतरी थांबवण्यासाठी मागच्या वेळेस आम्ही प्रयत्न केले होते. आम्ही कलेक्टरला सुद्धा अर्ज दिले होते की स्थानिक लोकप्रतिनिधीच्या कॉलेजला बूथ देण्यात येऊ नये, पण त्यांनी आमचे जे अप्लिकेशन आहे ते धुडकावून लावली. मागच्या इलेक्शनला सुद्धा त्यांच्याच कॉलेजला बूथ देण्यात आलेले होते. त्यामुळे तिथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. कॉलेजचे स्टुडंट वोटिंग करत होते, त्यानंतर खूप मोठा विषय झाला तिथे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, बाकीचे जे अदर लोक आहेत, अदर पक्षाचे, सर्वांवरती भाजपकडनं गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. आमचं म्हणणं हेच आहे की स्थानिक लोकप्रतिनिधी ह्या भाजपचे, त्यांच्या म्हणजे प्रीमायसेसमध्ये कॉलेजच्या कुठलंच बूथ देण्यात येऊ नये.
वोट चोरी कुठंतरी थांबावी आणि अशा निवडणुका बंद व्हावा, म- मशीनच्या जागी बॅलेट पेपरवर म- निवडणुका व्हावा, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
आमचा पहिल्यापासून विषय आहे, दोन हजार अठराला पण आम्ही जसं आम्हाला माहिती पडलं की बोगस मतदान खूप प्रमाणात आहे वानाडोंगरीमध्ये, त्याचा फटका आम्हाला पडू शकतो, तेव्हाच आम्ही सीओला एक तहसीलदाराला अप्लिकेशन केली की बॅलेटने मतदान घ्या. पण त्यांच्या आला की वरतून रूपरेषा आहे नाही, त्यामुळे बॅलेटने आम्ही घेऊ शकत नाही. आजी बॅलेटनं जर झालं तर स्वागत आहे त्याच्या, कारण की ह्या निवडणुकीमध्ये अमेरिकेसारख्या राष्ट्राने सांगितलेलं आहे की बॅलेटनं मतदान घेणे योग्य आहे, ईव्हीएमची गॅरंटी आहेत ना, ईव्हीएम हॅक होऊ शकतात ना, ऑलरेडी ईव्हीएम हॅक होतात किंवा बोगस मतदान टाकल्या जातात. ज्यांचे मतदान पडतात त्यांना सुद्धा माहिती नाही की वानाडोंगरीमध्ये त्यांचे मतदान आहेत.
अ, अखेर आपल्या वानाडोंगरीच्या नागरिकांना, जनतेना आपला काय एक संदेश, काय एक आव्हान राहील?
माझ्या समस्त वानाडोंगरी शहरातील जनतेला एकच आव्हान आहे की आतापर्यंत तुमची जी लूट झालेली आहे या नगरसेवकाच्या माध्यमातून, या भाजपच्या माध्यमातून, ते जर थांबवायची असेल तर घरोघरी एकच नारा वाजला पाहिजे, भाजप हटाओ वानाडोंगरी बचाव. तरच आपण येणाऱ्या भविष्यामध्ये काहीतरी करू शकतो. इतकंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.